हां, म्हणजे चांगल्या झोपेसाठी काय काय हवं? पडल्या पडल्या एक 5-10 मिनिटात झोप लागायला हवी. पुरेशी म्हणजे 7 ते 8 तास. कोणाकोणाला 6 तास सुद्धा झोप पुरते बरं का. प्रत्येकाला 7 तास 8 तास यायला हवी असं नाही, पण ती झोप झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी फ्रेश वाटते, सलग झोप येते, आपोआप जाग येते. हे सगळे फॅक्टर खूप महत्वाचे आहेत. मला कधी कधी आश्चर्य वाटतं बरं का, जे खूप बिझी आहेत बघा आता आपले माननीय प्रधानमंत्री, आपण ऐकतो ना की 6 तास झोपतात आणि तरी इतके ऍक्टिव्ह असतात.
हो हो हा हा
म्हणजे त्यांनी ती सवय लावून घेतलेली आहे की 6 तासात त्यांची पॉवर नॅप, एकदम स्ट्रॉंग झोप असावी, म्हणून ते इतके एनर्जेटिक आणि इतके क्रिएटिव्ह आणि इतकी निर्णय क्षमता चांगली आहे त्यांची.
वा वा वा.
तुम्ही 8-8 तास झोपाल, पण जर तुमची क्वालिटी झोपेची चांगली नसेल तर तुमची निर्णय क्षमता बिघडणार आहे. बरेच लोक आपण ऐकतो की नाही असे की खूप बिझी असतात लोक आणि 5-6 तासात झोपून उठतात. ती योगी निद्रा आहे, कारण त्यांना तो योग साधलेला आहे मनाचं आणि शरीराचं. पटकन त्यांनी काय काम होऊन स्टेबल होऊन झोपायला जातात, झोप येते आणि थोड्या वेळात पुरे होते. तर हा पाश्चिमात्य पॅरामीटर झाला की तुम्ही 7 तास झोपा, 8 तास झोपा, असं मोजून काही होत नाही. फक्त क्वांटिटी मोजून की मी झोपले की 7 तास, त्याला अर्थ नाही. तुम्ही कसे झोपता ती क्वालिटी खूप महत्वाची आहे. म्हणून क्वालिटीकडे जास्त लक्ष द्यायला हवं वेळेपेक्षा.